हाय, मी अपेक्षा. तर आज आम्ही आलेलो आहे शनी मंदिराकडं. तर आज आम्हाला इथं shoot करायचं आहे. तर आम्ही आधी लोकेशन बघायला आलेलो आहे. इथं तुम्हाला दाखवते मी. इकडं मंदिर आहे, इथं मंदिर आहे.
ते बी ना हे बी हे परत हे किती हजाराचं काय माहिती, 3000चं काय बी. मुंबईची माणसं आहे ना, ते आम्हाला विचारून त्यांनी घेतले.
हा हा ना,
तिचे बाबा विचारून ते तिचे बाबा दर याला येऊ वाची त्या दर्शन होती.
हा ना
तर इथं ताई पण आलेलं आहे आम्हाला लोकेशन दाखवायला.
मस्त आहे हो. एकच नंबर, इतकं छान आहे पाहायला.
हा.
इकडून नदी आहे, गोदावरी नदी. मस्त shoot होईन इथं.
तिथे पाय पाय निघाले, स्टँडवर आले. वडगावचा माणूस होता, काही चाला त्यांना स्टँड चाला निघाल पुढं, चला पुढं. तसं काय नाही, आमचे इतके माणसं चांगले आहे ना, कवताय काय नाही.
हे एक लय छान आहे बरं का.
सुंदर आहे पाहिजे.
कोमल पण आलेली आहे आता इकडं लोकेशन बघायला, तिला पण बोलून घेतलं. भारी ना कोमल, भारी shoot होईन.
मला आवडलं लोकेशन, छान आहे, एकदम मस्त आहे.
एकदम जुन्या टाईप कोपिन ते एकदम मस्त लोकेशन भेटलंय आम्हाला.
पाणी दाखवलं का?
हा गेलो होतो ना तिकडं, लय भारी पाणी.
The next day.
तर आम्ही निघालेलो आहे आता शूटसाठी. तर पूनम आलेली आहे, इकडं मॉडेल बसलेली, मस्त मेकअप झालेला आहे सीताचा.
मी चप्पल घेतली पण.
तर इकडे दादू ड्रायव्हिंग करतोय. चला पूनम चालली आता घेऊन. आता आम्ही पाठीमागे या घराच्या पाठीमागे.
कुठे गेले कोपी मागे?
अगं बाई, आम्ही येऊन गेलो पाठीमागे.
हो, पाणी लई आहे.
मग आपल्याला का पोहायला जायचंय का?
आंघोळ
आधी दर्शन घेऊ ना मंदिरात.
हे करायची करा
शेवटला काय?
सर्दी घेऊन जायचं घरी.
चालली पूनम घोळ घेऊन. आता सगळं झाडून घेणार आहे मंदिर ती आज.
ए, नकोय.
पावडर लावून राहिली
मॉडेलला शिंका येतील बर का. धुळीची अलर्जी.
कसं
मस्त लोकेशन आहे, एकदम छान आहे मंदिर. शनी महाराजांचं मंदिर आहे इथं.
इकडं झाड आहे
ए, चपला काढा.
चप्पल इथं इथं काढा चप्पल.
इथंच काढा.
काढा.
आम्ही दर्शन घेतलं, मग आम्हाला सुरुवात
त्याच्या खाली काढू, बाकड्या खाली.
अगोदर दर्शन घेऊ सगळे आणि मग नाही का पुढची तयारी करू मग शूटची.
बाकड्या खाली काढला.
चला
या साईडला शूट आहे, झोपडी तिथं मस्त.
सॉक्स काढून ठेवावं लागते.
गोदावरी नदी आहे, मस्त भरपूर पाणी आहे नदीला.
पुन्हा म्हणते बाद नसले भारी पण
अगं आणली सहज अशीच राहू द्यावा, पाणी लागलं तर आपल्याला. मातेला सडा टाकायचा आहे ना पाण्याचा.
मातेला
इकडे आमच्या सीता मातेचा लुक तयार आहे.
लय गोरी झाली.
अजून पदर
चला आधी पाय.
दर्शन घ्या.
पडशील.
तिथं काडीची पेटी होती मम्मी परवा. कुठं?
कुठं होती?
दारात. तिकडून.
उलट्या चाललंय तुम्ही.
इकून जायचंय, इकून जायचंय.
तिकडून जायचंय.
जाता ना. इथं बाबा बघ होतोय. होत नाही मासे राहायला.
मासे मासे पकडत आहे.
आपण वरती राहणार.
किती किती गारवा आहे पाहिलं का?
काय माहित.
गारवा पाहिला का वातावरणात?
मी मोबाईल तिथंच ठेवला.
कुठं?
आहे होय, येडी पोर आहे. Snap snap. ती पोर पाय, एवढी एवढीच पोर आहे त्या बाई, ती पाण्याजवळ बसेल. त्या बाई ती पोर पाण्यापाशी.
या गावाचं नाव काय?
वडगाव.
वडगाव.
कोमलचा फोनच लागा ना, आपण पण वाकडं फोनच लागणार नाही. पिंटूला असं वाकडं गाणं पाहिजे. चला आता मध्ये जाऊ ना. चला.
काय नदीवर लई थंडी आहे.
चला.
मस्त आहे ना? गारवाच खूप आहे ग, लय गार वारा आहे, वरळ आहे वरळ.
पाण्यामुळं, पाण्यामुळं.
गार वारा सुटलाय.
गारवा.
पाय मला नाही काही घेणं.
पाण्यातच काढलं.
हा हा, मला तर मंदिर, मला तर मंदिर आहे काय.
पाण्याचं काढलंय मी. असं बना आपल्या इथं.
हा लय भारी होईल आहे ना मग, कुठं जायची गरज नाही शूटला.
हा हा, लय भारी.
मस्त घाट आहे ना.
हा, मासे आहे. बघ काढू तर.
स्नॅप बनवू राहिली ती.
त्या पाण्यावर डोक्यावर जायला पाहिजे.
सेल्फी चालू आहे तिकडं. पाणी पा माग, इकडं सारखा, इकडं सारखा.
इकडं
मला नाही येत बनवता.
मग मला पाठवून
पहिला सीन इथूनच आहे आपला. पाणी घेताना घागर नाही
तर पदर उडू राहिला. तर आमची झाली आता शूटची तयारी चालू आहे.
दीदी, मी पिणार दुसऱ्या ह्याच्यात टाकणार.
नाही नाही, याच्यात
ढिल्ला थोडं ढिल्ला सोड.
बस का?
हा, बस.
हँडल झालं पाहिजे.
हँडल झालं पाहिजे, हँडल.
नाही तर साडी एकंग, पदव एकंग, केस एकंग.
पूनम लाव गं इथं पूनम पिना लावून. आता ना मनालीला गेलेली
पाहिलं मी. हा, मी बघितलं, म्हणले नाही कापूस बिपूसच ठेवलाय काय खाली, पण नंतर बघितलं.
म्हणलं एवढं भारी तिने साडी फोटो ते काढले रे.
स्लीवलेस.
आपण वापरून जाऊ.
आहे, बंद करा.
ए थांब जाते माळकरी ती.
हा, आम्ही माळकरी, मग हे दिसत माझ्या गळ्यात माळ.
काय बरं आता नाही सटकणार ना विद्या?
मी पण माळकरी बाई, आपल्याला माशांचं वाचून
हा आहे ना.
आमचे फोटोग्राफर आलेले आता.
कसं इथं
वाटते का सीता?
सामान वरती घेऊ का एका बाजूला?
मग वाटतं ना. ती माळ होती ना ती कुठे आहे ती?
हा आणलेले सोबत. ती म्हणते घालायची नाही.
का बरं?
हीच छान वाटते असं
ती छान वाटेल अजून.
तिन्ही लुकिंग बदला.
हा,
कोणची माळ?
ती भारी वाटेल.
याची का? स्वामी समर्थां.
पाहिले मी ते. हा
आमचे फोटोग्राफर आलेले आता, सचिन सर.
तिने आली.
मस्त शूट होईल.
अहो रात्री
काय
ए चल ना, काय करायचं?
रात्रभर पाण्याला कांद्याला पाणी भरतो आम्ही दोघं.
हो घ्या ना, चला ना.
ती भरून दे तुम्हाला, नाही तर मी
पाच सहा. मग अवघड होतं.
हिला भरून पण द्यायचंय.
कोणच आहे.
हे असंच करायचंय का?
पाण्यात करायचं.
आणि अशी तिरकी करायची. हा ते राहू दे.
ऐक ना, इथं पिन लावून द्यायची की याला.
नाही, हातच लावत
नाही ना, मग तुला घागर कशी भरता येईल का बरं? त्याला हात लावले हो.
या इकडून कोणाच्या वादळ्या कडे पुढे कान बाई पुस्तकाचे ना
मला कोर करू
आम्हाला वादळ घेऊन नाही
काय
चल.
बाली नाही आली
बाल नेमकी शाळा बसवली नेऊन आज.
काय
नेमकी शाळेत नेऊन दोघं बसवले आज.
लोकांना पाहायला किती सोपं वाटत ना रील, 10 मिनिटं 10 सेकंदाची पाहायला किती सोपं वाटत, पण 3-4 दिवसाची सलग तयारी चालू आहे.
सोपं नाही ताई.
सोपं नाही करणं एवढं. ऐक ना विद्या, अशी बस खाली नको जाऊ, फक्त अशी बस.
प्रत्येक क्षण रेकॉर्ड करणार.
तर आमची शूटला जात. अयो काटा.
हा
तिरकी तोंड करून बस म्हणजे मग छान आहे.
त्यांना बाजूला करावं लागेल.
ए इकडे बघा तुम्ही, इकडे बघा. ए दीदी इकडे 2 मिनिटं थांबा,
पिळस थोडी मागे व्हायची आहे.
ताई लय भारी आपल्याला.
राहू तुमचं राहू द्या. हो इकडे बाजूला, हो बाजूला.
बरं झालं त्यांना बोलवलं,
ए, बाजली उचल चप्पल घे तिथून काढून इकडं.
नाही तर आपण वादाड्या दिवसांनी काढावं लागलं.
आणि इकडचं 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 पाय पाणी. नाही जाऊ दे, ओली वरती साडी तर काही नाही, घेऊन घ्यायचं राहू का, पण घागरीचं तोंड कॅमेरेकडे हसू दे बरं का.
हो तुम्ही सांगा कसं कसं
गोदाडी येते का मधी?
मी काय म्हणतो, उभ्यामध्ये पूर्ण नाही येत बरं, थोडंच येत आहे.
ताई ये उन्हामध्ये घ्या पुढं पुढं घ्या.
नाही ना, चमकल ना कॅमेरा.
थोडं
असं आहे का?
ए गोदडी घे ना उचलून.
एवढं एवढं येत.
झाले असं.
नाही, हात पुढं करणार आहे ना.
ऐ, काय का?
थांबा ना, गोदर.
अगं वर वाय, ते काय चालू आहे?
त्यांना फोन दीदी म्हटली.
आडवी मागं
इकडं.
तो माल माग
नाही तर घे पिळून पटकन.
बरोबर.
घेऊ द्या ना.
हा, घे पिळून पटकन मग आमच्या.
द्या ना.
कडाला बसते का मग थोडं?
घे गे राणी एवढं तरी.
बाजू मागे का?
हा, थोडं कडाला तिकडे नका जाऊ.
थोडी काढायला
हा
ऐ, थोडं जपून बरं का बाय.
हा, तेच ना.
भरपूर जागा आहे.
स्पेस कमी पडते.
साडी बोल नको
पाणी बघा बर येते
स्पेस
जाऊ पुढून.
व्हिडिओ मध्ये.
ऐक ना, स्पेस कमी पडतोय.
पुढं
हा, मी तेच म्हणणार होते बर का.
विद्याला म्हणा त्या बांध्या बस
पुढून लय भारी आला असतं.
हा.
त्या बाबाला बोलवायचं डायरेक्ट मध्ये बसून जा.
इथून लय छान.
हा.
आणि कसं घ्यावं लागलं तुला माहिती का? झोपा.
तरी नाही येणार. बंधाऱ्यात उतरावं लागेल खाली पाटकात मध्ये.
ओके.
हे असं स्टाईल मध्ये बसावं लागलं, असं पाहिजे.
घागर तिरकी कर. दोन्ही हात लावून बाबड्या घाल. हा, असं येईल का लावता? बस बस बस, बरं बरं.
इकडे बघ.
हा, ओके ओके ओके. भरली का वर घे.
आता वरती काढ, वरती काढ.
कॅमेऱ्याकडे नाही पाहायचं तू अजिबात.
हा, तू तू तुझ्या नादातच पाहिजे.
हा, बस बस बस.
आणला तो.
हो, थांब. आता फक्त चालत.
हा, बस, ओके.
त्या दिवशी
मी कॅमेरे पाहिलं होतं.
कॅमेऱ्याकडे नको पाहू ना.
कॅमेरे पाहायचंच नाही.
घागर
तुझं तुझ्या
दिसलं नाही पाहिजे कॅमेरे.
घेऊन नाही, अजिबात नाही पाहायचं.
दुसरं तो कोणता तुझा फोटो घेतो तू.
देव.
आधी आधीच
ओके.
पदर आम्ही पदर पदर खाली सरकला तिचा.
वर चढताना आणि कॅमेऱ्याकडे नको पाहू प्लीज. कोणता?
डोक्यावर ना.
थांबा.
थांबा.
साडीतून येतं कडाने. एवढं ऊन येतं की डायरेक्ट.
हा, विद्या थोडी कडानी या सावली.
कोणता?
काय पुन्हा करणार.
इकडं कोणी आणायला लावलं?
हम्म डायरेक्टरनी
मग सामान कसं काय घ्यायचं?
त्याच्या खाली पायरी का अजून? हा.
अटकून घेतली.
तो मोबाईल ठेवला तो कुठं?
मला
पण बरोबर आल्या, पण थोडे इकडून यायचं पाहिजे होतं असं.
केस लय पुढं आले का?
ओके.
केस लय पुढं आले का?
केस लय पुढे आले का सचिन?
हे पाय.
या पाहिलं,
नाही.
पण चेहरा दिसतोय का त्या केसांच्या मुळे? तिने खाली पाहिलं ना नुसतं.
पुढं पाहायचं होतं का?
पाहिलंय वर.
शेण आहे का?
आता इथला पहिला शॉट झालेला आहे आमचा.
इथे आणली शक्कर.
हा, शेक करा. चला, आता दुसरा शॉट घ्यायला दुसरीकडे जायचं.
अहो ताई, मी काय चप्पलच नाही आले माहिती का?
तुळशीला तुळशीला पाणी
आता कोपी पाशी येईन ना हो.
हो.
चला आता कोपी पाशी. मॉडेलनी फक्त ऍक्शन केली आणि दादा चाललाय घागर घेऊन भरून.
ऐक ना, ऐक ना.
आणलं आम्ही.
आलेले का?
आणलं.
हे इथं पण होता गोळ दोन तीन.
माझ्याकडून जर निसटली
कुठे
मग घ्या त्या.
शेळ्या आहे.
कुत्रे का ते पोरग गागलं येडे.
शाळा आहे, शाळा आहे. कुत्रं कुठं?
शेळ्या एक उतरे.
नाही, सॉरी.
लागलं ते कुत्रं भुकू राहिलं.
तुला म्हटलं.
ते पोराला त्याच्या मित्राला म्हणलं तो.
तुला म्हटलं.
म्हणजे
ऑडियन्स पाय किती आले.
ऑडियन्स पैकी किती आले?
वाटलं होतं करावं असा शूट, पण मग म्हणलं
लगेच उघडायची ना गोपी. हा
मग दार उघडं, मग काय दरवाजा बंद करून सडा टाकील का?
मग जा.
नाही का, म्हणजे नाही, चांगलं आहे ते, स्वच्छता आहे तिथं झाडझूड मग.
मला वाटलं जुनी आहे.
नाही नाही.
काय मध्ये काय
काही असं आता.
हो, ते एक महिलांचं तपश्चर्या केली होती.
निघायचं का आणले?
अय्यो, ये म्हणता निघायच्या गांड्या.
बुत झाकून.
लय मोठा कार्यक्रम झाला होता.
ते ना गोंजलंय.
माता जीवाच्या पायी तिथं बसली येऊन तपश्चर्याला.
हा का?
हो का?
त्यांचं नाव माहिती
त्या नाही.
मस्त आहे. इथं इथं शूट घ्यायचं आता आपल्याला मस्त सीताचा.
लय छान होतं बाहेर.
तिथं कुठं मधी?
नाही बा.
वाकून झाड, वाकून झाड.
तिला मी खुलवलं ते माग पाहिजे.
आता ते केसांमुळे ये ना.
ते बघ, पाहिले.
जात का?
खाली पहिली. बस.
हा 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 असं
हा. दे इकडं.
नाही, मला कळलं.
ओके.
वाकून झाड.
पाहू नको.
ते चेहरा दिसतोय ना केसांमुळे.
ते सले उडतात.
हाय ना, चेहरा नाही दिसत. थांबा मग.
अगं नाही ना, फुलं तेवढे आहे ना मग मोठे मोठे आहे ना ताई.
टोपली काय कधी
हाय पूनम, बस काढायला.
श्रीरामच करायचं आहे ना?
एकत्र घेऊ नाव ना? हा, एकत्र ना.
हा, थोडं थोडं घ्या, थोडं श्रीराम.
आधी श्री काढायचं मग राम.
हां, थोडं.
दिसतं का होताई?
मग दिसतं ना की फुलं टाकल्यानंतर दिसतं ना ते.
दिसतं ना? आणि चला. हा, लय फुलं आणले कचरे नाडे करताय तोडू लागले माहिती का मला फुलं.
आता असं आहे ना.
हा, घ्या तिकडे.
रांग पाय पडून बसले.
घेतो बसून.
श्रीराम
एक फुलं पिशवी.
ते तिकडं आहे.
इकडे इकडे पिशवी इकडं.
कुठं संपलं?
म्हणलं पिशवीतच राहिले का मी किती मोठे आणले, मला माहित होत लागणार आहे जास्त नावाला.
होईल ना राम नाव.
पातळ त्याच्यामुळे
काढलं होतं सर. लहान झाला का?
नाही, फुलं ठेवल्यावर मोठं दिसतंय ते.
उलट उलट खाली रेषी एवढं लांब दिली रे.
झेंडूच्या फुलांनी बरोबर दिसलं असतं बरं का.
इथं देऊ का? एक इथं रेष हे देईल तुम्ही.
हां हां दीदी, बरोबर ऍडजस्ट करू आपण ते सचिन.
आणायचं ना.
तुम्ही इकडून येता का
करून घेऊ.
तिकडूनच यावं लागणार चेहरा.
पूनम?
दोन तीन फुलं हातात ठेवू का किंवा
मी इकडून येते मग.
हा मग ते मग हा ती परडीच
त्याच्यात ठेवते? दाखवा इकडं.
हा,
त्याचं. ए फुलं तोडताना कधी घ्यायचं आहे?
ते नंतर घेऊ.
हा चला.
याच्यात नाही येणार पूनम मी.
परडे हात चालू परडे मधून फुलं दोन
याच्यात एवढा मोठा किती
अगं तू दे इकडं.
नाव काढलं असते ना दिसून नव्हतं.
मोठा होईल?
सचिन किती मोठं होईल? नाही होणार 20 सेकंदाचा.
हा होईल. ते फुलं तोडताना याच्यात नको
मग का दीदी
घ्यायचं याच्यात.
हे बाजूला ये.
हे फुलं वेगळे.
फुलं टाक आधी परडीत सगळे ते
नाही बरं ते.
जाऊ दे
वरून घे ना, वरून घे ना सचिन, वरून
ना तिकडे घ्यायला
वरून लय वर जावं लागलं मला.
तू त्या
पाहिजे होतं.
वर कोपीवर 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 लटकावं लागेल.
वट्ट्यावर उभा राही ना, पण तुझी जाईन उलट. घ्यायचं इकडे.
ते चिंच बघ.
चला कुठे?
खायची का?
हा दे ना तोडून.
इथं नाही, तिकडे तिकडे मोठे यायला.
सीता चिंच खाती असं गेलं.
आपला फोन कुठे आहे बाई? हाच आहे ना?
हा हा.
पूर्ण रील तयार करून घेऊ, काढून घेऊ. मग नंतर फोटो सेक्शन.
आणि ते हे ना घाट.
इकडे जायचं, तिकडे नाही जायचं.
तरी भरायचे काय रे?
ताई.
व्हायरल व्हायचाल मला व्हिडिओ मध्ये येऊ. स्टार्ट. इकडं काय काय माहिती.
ही ना वाट पाहती कधी थांबतील. बस ताई, एक मिनिट, तुमच्या मागं पण थांबा, मी ते घेतो ताई.
पुरात होते ना.
हा,
स्मोक आणायचा ना नाही तर.
तुमच्या मागं लय आलं असेल, तेवढा गोळा करते.
तुम्ही ना हे झालं का एवढं झाडून घ्या.
हा, आवड आहे आणि सवय आहे, दोन्ही पण आहे.
झाडून घ्या मग सगळं.
पाहू ताई एक मिनिट. हा हा, पेटली नाही ती.
थोडं पेट तरच दूर होईल त्याचं, थोडं पेटू द्या ना थोडंसं.
हात लाव विद्या पुढून त्या रतावाची पेटन.
त्याला असं दूर तयार केलं का मग.
हा, असं वरून दुपन.
अरे एवढ्या वरून पेटवितो का?
छान दिसतं ना?
धूप आणलं असतं तरी झालं असतं का हो?
काय
धूप.
जेवायचं.
शेताला आहे ना आता लय ताण लागलेली आहे. आता दादी गेलाय पाणी आणायला. पूनम तर काय नसते, तोंड खाली घालून घेते. पाहिलं का कोल्ड ड्रिंक्स?
इथं काही नाही ना.
दिदे म्हणून म्हणते तिला काय ते टेन्शन आलं. रामाने किडनॅप केलं. ही आली.
महिला असती ना छान वाटेल.